よろしく。 आवडती शाळा आणि त्या शाळेच्या एका खूप वेळ तुम्ही बसलाय त्यामुळे तुम्हाला जास्त वेळ आम्ही काही भाषण देणार नाही या स्कूलच्या इंडोर हॉलचं आज उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो आमचे मार्गदर्शक आदरणीय विखे साहेब जे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत राज्याचे ज्येष्ठ मंत्री आहेत माझे मित्र दादा आणि उपस्थित सर्वच मान्यवर गाडी देताना मला साहेब सांगत होते की मी स्वतः या शाळेत शिकलोय आणि म्हणून मला असं वाटतं की इतकी काळजीनं या शाळेची देखभाल करतात स्वतः ताई जी स्कूल चालवते ही संस्था पाहते त्यामुळे विखे परिवाराच्या वतीनं मला असं वाटतं की या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सामाजिक राजकीय शैक्षणिक सहकार कृषी अनेक क्षेत्रामध्ये खूप मोठं योगदान पिढ्यान पिढ्यांचं विखे परिवाराचं आहे खर तर मला यायला उशीर झाला त्याबद्दल मी सर्वच क्षमाही मागितली पाहिजे मी ज्या खात्याचं काम करतो त्या खात्याचं मंत्रालय दिल्लीमध्ये आहे आणि त्या दिल्लीच्या देशाच्या सहकार मंत्रालयाच्या कार्यालयामध्ये पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटलांचा फोटो आहे हे मला असं वाटतं आपल्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे आणि अशा या मी म्हणालो तसं की सर्व क्षेत्रात ज्याचं मोठं योगदान आहे अशा या विखे परिवाराच्या वतीनं अनेक कार्यक्रम आजही होते एकशे पंचवीसावी जयंती ची आहे त्यानिमित्तानं अनेक कार्यक्रम होत आहेत त्यातले आजही काही कार्यक्रम होते काही साहित्यिकांना दरवर्षी प्रमाणे वर्षाची के सन्मानित केलं जात तोही कार्यक्रम आज होता आणि आपल्या शाळेच्या या हॉलचे उद्घाटन होतं त्यामुळे अधिक वेळ तुम्हाला पावसात बसवायची आमची कोणाची इच्छा नाही पण पाहुणा आलाय दादा म्हणत होते चला आपण लगेच जाऊ पण मी म्हणालो की आता बोलायला नको सगळे आला त्याला बोलताच येत नाही की काय असे व्हायला नको म्हणून <laughs> तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि या सर्व उपक्रमांना मी मनापासून शुभेच्छा देतो एकशे पंचवीसावी जयंती पद्मश्रीची त्यानिमित्ताने त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आणि मी ज्या सहकार क्षेत्रात काम करतो मला असं वाटतं की महाराष्ट्रात मी जेव्हा काम करताना जेव्हा जेव्हा कधी सहकार म्हणून देशाचा विचार होतो तेव्हा महाराष्ट्राचं पहिलं नाव येतं आणि महाराष्ट्राचं पहिलं नाव येतं तेव्हा परमश्रीचं पहिलं नाव येतं हे आपल्या गेली देशाचा पहिला साखर कारखाना तिथे उभा राहायला अशा सहकाराची मूर्तभेट जिथे रोवली गेली अशा या भूमीमध्ये आज मला यायला मिळालं की मान्य साहेबांचं आणि दादा आपलंही मनापासून आभार मानतो की आपण या कार्यक्रमामध्ये मला सहभागी करून घेतलं पुन्हा एकदा आज पद्मश्री जयंती निमित्त आपण पद्मश्री डॉक्टर विठ्ठल विखे पाटील या या नावाने नावा आपण इंडोर हॉल आपण ओपन केलेला आहे दोन हजार कॅपॅसिटीचा इंडोर हॉल आहे याच्यामध्ये वरती कबड्डी साठी आपला स्टेटचा सा जो हे आहे तो कबड्डी साठी वापरला जाईल दोन बॅडमिंटनचे कोर्ट आहेत टेबल टेनिस चे चार टेबल्स तिथे आहेत आणि मध्ये कॅरम आणि चेस वरती दोन रूम्स आहेत ज्याच्यामध्ये म्युझिक ऍक्टिव्हिटी आणि डान्स असे सगळे आठ रूम याच्यामध्ये केलेले आहेत आपण बेसिकली कबड्डी हा जो गेम आता आपण दिसतोय अख्ख्या भारतामध्ये त्याचे जे इंटरनॅशनल लेव्हलच्या मॅचेस ते व्हायला लागलेत या दृष्टीने आपण कबड्डीच्या मॅच सुद्धा नवीन घेतलेल्या आहेत सो so, कबड्डी आपण याच्यात प्रमोट करणार आहोत बॅडमिंटन आणि बाकी इतर जे इंडोर गेम्स आहेत ते सुद्धा याच्यात प्रमोट करणार आहोत आणि इंडोर हॉलचा अजून एक वापर करणार आहोत तर आर्ट फॉर्म जो डान्सचे वेगवेगळे फॉर्म्स आहेत ते सुद्धा आता शिकवले जाणार आहेत आपले मान्य नामदार मुरेधर मोहोळ साहेब यांना आपण आमंत्रित केलं होतं तर त्यांच्या हस्ते आज ओपनिंग झालेलं आहे आणि मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील दादा शालिनताई विखे पाटील हे सगळेच त्याच्यासाठी उपस्थित होते